जम्मू kashmir मधील पहलगाममध्ये मंगळवारी 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये बहुतांश पर्यटकांचा समावेश आहे. दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळ्या झाडण्यापूर्वी त्यांना kalma म्हणायला सांगितलं अशी माहिती या हल्ल्यात वाचलेल्या त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. तुमच्यापैकी हिंदू कोण आणि Muslim कोण आहेत, तुमचा धर्म कोणता आहे, Muslim असाल तर kalma वाचून दाखवा असं म्हणत दहशतवाद्यांनी हिंदूंना लक्ष्य केलं. या घटनेमुळे kalma खूप चर्चेत आला. पण नेमका kalma म्हणजे नक्की काय, याचे महत्त्व काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. याशिवाय तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि देशभरातील तसेच राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कलमामधील ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसुल्लाह म्हणजेच अल्लाह शिवाय कोणीही देव नाही, मुहम्मद हेच अल्लाहचे दूत आहेत. हे शब्द जगभरातील 1 अब्जाहून अधिक मुस्लिमांसाठी अत्यंत पवित्र आहेत. kalma हा अरबी शब्द आहे, त्याचा अर्थ शब्द किंवा विधान असा होतो. हे शब्द नवजात मुलाच्या कानात सांगितले जातात. दररोज 5 नमाजावेळी त्याची पुनरावृत्ती होत असते. मृत्यूच्या वेळी आपल्या ओठावर हेच शब्द असतील असं इस्लाममधील सश्रद्ध व्यक्तींची इच्छा असते. देव हा एकच असून प्रेषित मुहम्मद हेच त्याचे अंतिम दूत आहेत अशी भावना यामधून व्यक्त करण्यात येते. सर्व मुस्लिमांनी kalma जाणून घेणं आवश्यक असतं, कारण ते इस्लामी श्रद्धेचा गाभा मानलं जातं. नियमितपणे कलमाचं पठण करणं हा मुस्लिमांना फक्त अल्लाहची उपासना करण्याची आणि पैगंबर मुहम्मद यांच्या शिकवणीचं पालन करण्याची त्यांची वचनबद्धता आठवण करून देण्याचा एक मार्ग आहे. kalma तय्यब, kalma शहादा, kalma तमजीद, kalma तवहीद, kalma अस्तगफार आणि kalma रद्दे कुफ्र अशा या 6 kalma आहेत. kalma तय्यब यामध्ये अल्लाह आणि मुहम्मद पैगंबर यांचे एकत्व घोषित करण्यात येते. kalma शहादा यामध्ये श्रद्धेची खात्री दिली जाते. एखादी व्यक्ती इस्लामचा स्वीकार करते त्यावेळी याचे अनेकदा पठण केले जाते. kalma तमजीद यामध्ये अल्लाहची महानता आणि दया यांचा गौरव करण्यात येतो. kalma तौहीद यामध्ये अल्लाहची एकता तसंच जीवन आणि मृत्यूवरील त्याच्या सामर्थ्यावर भाष्य केले जाते. kalma अस्तगफार यामध्ये ज्ञात आणि अज्ञात सर्व पापांसाठी माफी मागण्यात येते. kalma रद्दे कुफ्र यामध्ये अविश्वास आणि पापी कृती नाकारण्यात येते.
तर कलमाचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. हे 6 कलमा इस्लामवरील विश्वासाचे केंद्रस्थान आहेत. ते मुस्लिमांना अल्लाहचे एकत्व, पैगंबरांचे महत्त्व आणि क्षमा मागण्याची आणि पापापासून दूर राहण्याची आवश्यकता शिकवतात. त्यांचे पठण केल्याने मुस्लिमांना चिंतन करण्यास, पश्चाताप करण्यास आणि त्यांचा विश्वास दृढ करण्यास मदत होते अशी भावना व्यक्त केली जाते. पहलगाममधील हल्ल्यात देबाशिष भट्टाचार्य या आसाममधील प्राध्यापकांचा जीव वाचला. ते त्यांच्या कुटुंबियांसोबत घटनास्थळी होते. कलमा म्हटल्यानंच आपला जीव वाचला असं त्यांनी सांगितलंय. गोळीबार सुरू झाल्यानंतर बाजूच्या काही जणांनी कलमाचे पठण करण्यास सुरुवात केली. मी देखील त्यांच्यात सहभागी झालो. दहशतवाद्यांनी माझ्यावर बंदूक रोखली त्यावेळी मी मोठ्यानं कलमा पठण केले. त्यानंतर माझा जीव वाचला असं त्यांनी सांगितलंय. माझ्या आजूबाजूचे सर्वजण कलमा म्हणत होते. मी देखील त्यांच्यात सहभागी झालो. दहशतवाद्यांनी जेव्हा माझ्यावर बंदूक रोखली त्यानंतर मी फक्त ला इलाहा इतकंच पुटपुटलो. तो मला सोडेल की नाही याची मला खात्री नव्हती. त्यानं ते शब्द ऐकले आणि तो पुढे गेला असं भट्टाचार्य यांनी सांगितलंय. तर पहलगाममधील हा जो भ्याड हल्ला झाला त्यामुळे हिंदू मुस्लिम यांच्यातील वाद आता पुन्हा एकदा रंगताना दिसतोय. यासोबतच या घटनेमुळे कलमा हा जो इस्लामचा महत्त्वपूर्ण श्लोक मानला जातो तो देखील आता पुन्हा चर्चेत आल्याचं पाहायला मिळतोय. यासोबतच काही सामान्य जनतेकडून असा आता सवाल विचारला जातोय की जर आम्हाला आता kashmirमध्ये प्रवेश करायचा असेल तर आम्ही हिंदू असूनही कलमाचं पठण केलं पाहिजे का, कलमा शिकून घेतला पाहिजे का? तर सामान्य जनतेच्या म्हणण्याप्रमाणे तुमचं देखील म्हणणं काय आहे, तुमचं याबाबतचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.